भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या असंतोषाचे जनक लोकमान्य टिळक यांचं युग हे गांधी युगाच्या आधीचं. एकोणीसशे वीस साली लोकमान्यांचा मृत्यू झाला आणि त्यानंतर महात्मा गांधींचं युग सुरू झालं. मी लोकमान्य लोकमान्य शब्द यासाठी वापरतोय की बाळ गंगाधर टिळकांना लोकमान्य हे बिरुद मिळालं ते महाराष्ट्रातल्या, भारतातल्या वेगवेगळ्या जाती, पंथ, समुदायांनी लोकमान्यांना आपला नेता म्हणून मान्यता दिली. कोकणात जन्मलेले, रत्नागिरीत जन्मलेले लोकमान्य टिळक हे ब्राह्मण कुटुंबात जन्माला आले तरी तेला तांबोळ्यांचे नेते असे त्यांना बिरुद मिळालं. लोकमान्यांच्या नंतर भारतीय स्वातंत्र्य लढ्यात सहभागी झालेल्या विनायक दामोदर सावरकरांना म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकरांना जन्मठेपेची शिक्षा झाली, काळ्या पाण्याची शिक्षा झाली, दोन दोन जन्मठेपेच्या शिक्षा झाल्या. रत्नागिरीच्याच तुरुंगात म्हणजे लोकमान्यांच्याच गावातील तुरुंगात, जन्मगावातील तुरुंगात त्यांना कष्ट यातना सोसाव्या लागल्या. स्वातंत्र्यवीर हे बिरुद मिळालं, पण तरीही त्यांना सकल हिंदूंचा नेता असं बिरुद लावण्याआधी लोक ब्राह्मणांचे सावरकर असं म्हणतात. लोकमान्यांचा एक महत्वाचा मुद्दा तो म्हणजे त्यांना मिळालेली सर्वमान्यता. आता आजकाल काही लोकांनी भटमान्य टिळक असा नवा त्यांचा उपहास सुरू केलाय, पण लोकमान्य हे सर्वमान्य टिळक होते हे आपल्याला विसरून चालणार नाही. राजकारणाच्या आताच्या काळात अशी लोकमान्यता आणि सर्वसमावेशकता मिळणारा कोणता नेता असेल तर ते म्हणजे देवेंद्र फडणवीस असं मला वाटतं. म्हणजे एक रत्नागिरी आणि दुसरा Nagpur असा थेट एवढा मोठा फरक, खरं तर चंद्रपूर मूळ, पुढे Nagpur, एवढा मोठा फरक अंतराचा, पण साधारण शंभर वर्षाच्या आसपासच्या काळात दोन हजार चौदा म्हणजे नव्वद वर्षाचा तो कालावधी, या कालावधीत बाळ गंगाधर टिळकांच्या इतकीच लोकमान्यता देवेंद्र फडणवीसांना मिळाली हे विसरून चालणार नाही. मी हे का म्हणतोय हे लक्षात घ्या. तुम्ही म्हणाल पुन्हा कौतुकाचे पूल बांधण्याआधी विचार करा. मी हे कौतुकाचे पूल बांधत नाहीये, तुम्हाला वस्तुस्थिती सांगतोय.
देवेंद्र फडणवीसांच्या आधी महाराष्ट्रामध्ये प्रभावी राजकारणी कोण असा प्रश्न विचारला तर तुम्ही शरद पवारांचं नाव घ्याल. महाराष्ट्राच्या राजकारणाला दिशा देणारा, माझ्या दृष्टीनं भलतीच दिशा देणारा, महाराष्ट्राच्या राजकारणाला मनमानेल त्या पद्धतीनं वळवणारा नेता म्हणजे शरद पवार असं अनेकांना वाटतं. म्हणजे पवार साहेब भिजले आणि राजकारणाचं चित्र बदललं. जसं महात्मा गांधींच्या बाबतीत म्हटलं जातं, उचललेस तू मीठ मुठभर साम्राज्याचा रचला पाया, तसं भिजलास तू पावसात दिवसभर सत्तेचा तो खचला पाया, असलं काय काय पवारांच्या बाबतीत लोक म्हणतात. आमचं म्हणणं आहे भिजलेल्या कडधान्याला मोड येते, त्यामुळं सत्ता येते हा जर कुणी गैरसमज बाळगणार असेल तर जाऊ दे, त्यावर फार नको बोलायला. आपल्याला लोकमान्य देवेंद्रवर बोलायचं आहे. शरद पवारांचं राजकारण महाराष्ट्रावर प्रभाव टाकणारं असेल तरीही ते डिस्ट्रक्टिव्ह राजकारण होतं, विभाजित करणारं, खंडित करणारं आणि सत्ता आपल्या बाजूने ठेवणारं. शरद पवार फुले शाहू आंबेडकर असा शब्द वापरत असले तरीही ते स्वतःला मराठा राजकारणी म्हणून प्रेझेंट करत होते. आंबेडकरी विचारधारेत पवारांना मान्यता मिळाली नाही. म्हणजे आंबेडकरी विचारधारा राजकारणात आली आणि ते जे काम करते तिथे पवारांना मान्यता मिळाली नाही हा शब्द जरासा वेगळा ठरेल. तिथे पवारांवर कोणी विश्वास ठेवला नाही, त्यांना पवार विश्वासू वाटले नाहीत. ओबीसी समुदायांच्या फुलेंचं नाव जरी त्यांनी घेतलं असलं तरी ओबीसी समुदायांनी पवारांवर विश्वास ठेवला नाही. मराठा समाज पूर्णतः पवारांच्या विश्वासात गेला नाही की संपूर्ण महाराष्ट्रावर पवारांचं राज्य गाजलं नाही. पवार चार जिल्ह्यापुरते नेते झाले, चारही पूर्ण नाही. Pune, सातारा, सांगली आणि कोल्हापूर या क्षेत्रात पवारांचं वर्चस्व राहिलं. याच वर्चस्वाच्या जोरावर सहकारी साखर कारखानदारी, सहकार विभाग यावर पवारांनी वर्चस्व ठेवलं आणि याच्याच आधारावर मराठवाड्यातील राजकारण्यांना नियंत्रित करण्याचं काम पवारांनी केलं. त्यामुळं पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यावरती नियंत्रण, प्रभाव यावर पवार महाराष्ट्राचं राजकारण हलवीत राहिले, फिरवीत राहिले. फडणवीसांच्या बाबतीत असं घडलेलं नाहीये. महाराष्ट्राच्या सर्वदूर भागामध्ये फडणवीसांचं नेतृत्व पोहोचलेलं आहे. नगरपालिका निवडणुकांचे आकडे सांगून मी तुम्हाला आता बोर करणार नाही, पण महापालिका निकालांचे आकडे मात्र मी तुम्हाला सांगणार आहे. लोकमान्यता कशाला म्हणतात ते तुमच्या लक्षात येईल आणि मग मी त्या मुद्द्याकडे जातो. साधारण मनपा निवडणुकीमध्ये आठशे त्र्याण्णव प्रभाग प्रभागामध्ये जागा बघितल्या तर अठ्ठावीसशे एकोणसत्तर एकूण नगरसेवक निवडून द्यायचे होते. दोन हजार आठशे एकोणसत्तर नगरसेवक निवडून द्यायचे होते. त्यात आपण जरा पक्षीय गणित नीट तपासून बघूया, जे तुम्हालाही बघितलं पाहिजे, आकडे तुमच्या डोळ्यासमोर आहेत बघा. यात भारतीय जनता पक्ष नंबर एकचा पक्ष ठरलाय, ज्याला साधारणतः चौदाशे सव्वीस इतक्या जागा मिळालेल्या आहेत. शिंदे सेनेला तीनशे नव्याण्णव जागा मिळून ते दुसऱ्या स्थानावर राहिलेले आहेत. उद्धवांच्या सेनेला एकशे चोपन्न जागा मिळाल्या आहेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला एकशे सहासष्ट जागा मिळालेल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाला छत्तीस जागा मिळालेल्या आहेत. दुर्दैवाची गोष्ट, लोकमान्यता कशी घसरते ते बघा. काँग्रेस पक्षाला तीनशे चोवीस जागा मिळाल्या, तो तिसऱ्या क्रमांकावरचा पक्ष बनलाय. ए I am I am ला एकशे सोळा जागा मिळालेल्या आहेत. ए I am I am पेक्षा पवार कमी आहेत, काय दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि आपल्या परमपूजनीय हिंदू जननायक राज ठाकरे यांच्या विशालकाय पक्षाला संपूर्ण महाराष्ट्रात तेरा जागा मिळालेल्या आहेत, तेरा. आणि इतर दोनशे छत्तीस, म्हणजे शरद पवारांच्या छत्तीसला दोनशे लागले की इतर होतात. हा काय बघा, काय लोकमान्यता असते. मला या या आकडेवारीत फार स्वारस्य नाही आहे, मी तुम्हाला अजून जरा वेगळी आकडे सांगतोय. आकडे काय जरा नीट बघा. उद्धव ठाकरेंचा पक्ष एकशे चोपन्न, शरद पवारांचा पक्ष छत्तीस, काँग्रेस तीनशे चोवीस आणि मनसे तेरा. कमी नाही आहेत, तेरा, तब्बल तेरा जागा आहेत मनसेला, तब्बल तेरा. यांची बेरीज होते पाचशे सत्तावीस, कळलं ना, पाचशे सत्तावीस. भाजपच्या जागा आहेत चौदाशे सव्वीस, नऊशे जास्तच, आठशे नव्याण्णव, आठशे नव्याण्णव जास्त. म्हणजे हे चार जण जरी आपण गृहीत धरले, एकत्र आले, अब हम दिखा देते है, आणि आपण चौघं मिळून भाजपला खांद्यावर नेऊ असा विचार जरी केला तरी पाचशे सत्तावीसच जागा आहेत तुमच्या आणि भाजपच्या आहेत चौदाशे सव्वीस. येतंय गणित डोक्यात? लोकमान्यता कशाला म्हणतात हे लक्षात घ्या. बरं, मी जरा अजून पुढे जातो, फक्त आपल्याला एवढ्यावर नाही थांबायचं.
A I M I M सारख्या पक्षाला एकशे सोळा जागा मिळाल्यात आणि इतर सगळे मिळून म्हणजे शरद पवारांच्या पक्षाच्या छत्तीसला दोनशे लागले की दोनशे छत्तीस, असे इतर सगळे मिळून दोनशे छत्तीस, अशी यांची बेरीज होती तीनशे एकोणपन्नास. म्हणजे भाजप विरोधातील अन्य पक्षांची महाविकास आघाडी सोडून अन्य पक्षांची बेरीज होते तीनशे एकोणपन्नास. या पाचशे सत्तावीस मध्ये तीनशे एकोणपन्नास मिसळूयात, या पाचशे सत्तावीस मध्ये तीनशे एकोणपन्नास मिसळूयात, बेरीज होते आठशे शहात्तर. भाजपच्या जागा आहेत चौदाशे सव्वीस, भाजपच्या जागा आहेत चौदाशे सव्वीस. लक्षात घ्या, लोकमान्यता कशाला म्हणतात ते. सगळे एक जात गोळा केले तरीही आठशे शहात्तर आणि भाजप चौदाशे सव्वीस. जरा अजून थोडा पुढचा विचार करू, थोडा अजून पुढचा विचार करू. विचार असा आहे की अजित पवार आणि शिंदे बाजूला काढू आणि हे यांच्यात मिसळू. कोणात? यांच्या एकूण जागाच्या मध्ये अजित पवार आणि शिंदेची बेरीज येते पाचशे पासष्ट आणि यांची यात पाचशे पासष्ट मिसळल्यावर संख्या येते चौदाशे एक्केचाळीस. भाजपच्या जागा आहेत चौदाशे सव्वीस. महाविकास आघाडीतले चार, अजित पवार शिंदे दोन सहा, एम I am सात आणि बाकी सगळे मिळून दहा बारा असे एकत्रित केल्यावर सुद्धा येणारी संख्या ही भाजपच्या संख्येशी मेळ खाते. लोकमान्यता, लोकमान्यता याला म्हणतात. लोकमान्यतेचं आणखी एक गणित तुम्हाला परिमाण मी समजावून सांगतो. जवळपास एकवीस ते बावीस मनपामध्ये महामानव शरद पवारांच्या पक्षाला शून्य जागा आहेत. जवळपास उद्धव ठाकरेंच्या पक्षाला, मी काल आकडे काढले होते, उद्धव ठाकरेंच्या पक्षाला साधारणतः बारा तेरा मनपामध्ये शून्य जागा आहेत. म्हणजे उद्धव ठाकरेंच्या एकूण जागा आहेत एकशे चोपन्न, त्यातल्या Mumbai तच एकूण जागा ज्या येतात त्या साठ पासष्ट, म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात नव्वदीत आहेत उद्धव ठाकरे, नव्वदीत. शून्य जागा असलेली मनपा भाजपची संख्या आहे शून्य.
शून्य जागा असलेली मनपा आहे, भाजपची संख्या आहे शून्य. एकाही मनपात भाजप शून्य नाही. अपवादानी काही मनपाच्या मध्ये भाजपची सत्ता गेलेली आहे, अपवादाने. लातूरातल्या त्यांच्या मूर्खपणामुळे त्यांनी गमावली आहे. चंद्रपुरात मला माहित नाही सुधीर मुनगंटीवारांचा नाथाभाऊ होईल की नाही, पण सुधीर मुनगंटीवारांची पंकजा मुंडे मात्र नक्की व्हायला लागल्यात. त्यांना सल्ला देता देता नेतृत्वावर शिव्या घालण्याचा वर्षाव करून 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 मुनगंटीवार आपल्या मतदारसंघातली आपली पकड घालवायला लागलेत. भाजपच्या नेत्यांच्या अंतर्गत कुरघोडीचं राजकारण, मालेगावातली आणि वसई विरारमधली स्थिती ही त्यांना काम करू देत नाहीये, मिळू देत नाहीये. पण अन्य ठिकाणी मात्र हे लक्षात ठेवायचं की भाजप सक्षम होतोय. फडणवीसांच्या नेतृत्वात सर्व जाती एकत्र येत आहेत. त्या सगळ्या जातींचा नेता म्हणून फडणवीसांना मान्यता मिळते आहे. जवळपास शंभर वर्षाच्या कालखंडात देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा नेता म्हणून उदयाला येत आहेत. देवेंद्र फडणवीस देवाभाऊ होत आहेत, ते लोकमान्य देवाभाऊ होत आहेत असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.